तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी niradhar yojana, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग वेतन योजना, तर या सर्व योजनामधील दिव्यांग बांधवांच्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे आणि दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान ऑक्टोबर महिन्यापासूनच काही दिव्यांग लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान वितरित करण्यातही आले आहे. पण भरपूर अशा दिव्यांग बांधवांना दिव्यांग असून हे वाढीव अनुदान दोन हजार पाचशे रुपये मिळालेले नाही. त्यांना नेहमीप्रमाणेच पंधराशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर काही दिव्यांग लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान दोन हजार पाचशे रुपये का मिळालेले नाही, त्याचे काय काय कारणे असू शकतात व तुम्हाला हे वाढीव अनुदान दोन हजार पाचशे रुपये मिळायला तुम्हाला काय काय करावे लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका व असे योजनेसंबंधित माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी niradhar yojana, श्रावणबाळ योजना व इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना व इंदिरा गांधी दिव्यांग वेतन योजना, तर या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांपैकी दिव्यांग बांधवांना हजार रुपयाची वाढ करून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आलेले आहे आणि हे वाढीव अनुदान ऑक्टोबर महिन्यापासून वितरित करण्यात सुद्धा आलेले आहे. तर या सर्व योजनेमधील काही दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान दोन हजार पाचशे रुपये मिळालेले आहे, तर काही दिव्यांग लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान दोन हजार पाचशे रुपये मिळालेले नाही. तर त्यांना हे वाढीव अनुदान न मिळण्याचे पहिले कारण म्हणजे त्यांचे शासनाच्या ऑनलाईन वेबसाईट पोर्टलवर दिव्यांग म्हणून नोंद नसणे. म्हणजेच ते दिव्यांग आहेत पण त्यांची शासनाच्या ऑनलाईन वेबसाईट पोर्टलवर नोंद झालेली नाही. आणि आता दुसरे कारण म्हणजे त्या दिव्यांग बांधवाचे दिव्यांग असल्याचे व्हेरिफिकेशन झालेले नाही. म्हणजेच जे वाढीव अनुदान संजय गांधी niradhar yojana व श्रावणबाळ योजना व तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना व इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना, तर या योजनेमधील फक्त दिव्यांग बांधवांनाच हे वाढीव अनुदान देण्यात येत आहे. तर त्यासाठी दिव्यांग असल्याचे व्हेरिफिकेशन केल्या जात आहे आणि त्याचबरोबर जे बोगस दिव्यांग आहेत त्यांना या योजनेतून बाहेर करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे आणि या प्रक्रियेला वेळ लागत असल्याने त्यांचे व्हेरिफिकेशन झालेले नसेल हे सुद्धा कारण असू शकते.
तर आता हे वाढीव अनुदान तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे? तर बघा, तुम्हाला हे वाढीव अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे व आम्हाला हे वाढीव अनुदान का मिळालेले नाही याबद्दल विचारपूस करायची आहे. आणि तुम्हाला जर कागदपत्र मागत असेल तर तुम्हाला ते कागदपत्र त्यांच्याकडे द्यायचे आहे व तुमची ऑनलाईन वेबसाईट पोर्टलवर दिव्यांग म्हणून नोंद आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचे आहे. आणि तुम्ही दिलेले कागदपत्र जर घेत नसेल किंवा मागत नसेल तर काही हरकत नाही, कारण तुमचा जो ऑनलाईन डेटा आहे तो शासनाकडे असणारच आहे. तर तुमचा जो ऑनलाईन डेटा हा शासनाकडे असेलच, त्याच डेटावरून तुमचे व्हेरिफिकेशन हे होऊ शकते आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला हे वाढीव अनुदान हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. जरी तुम्हाला हे वाढीव अनुदान आता मिळालेले नाही तरी तुम्हाला हे वाढीव अनुदान पुढच्या वेळेस म्हणजे पुढच्या महिन्याला नक्कीच मिळणार आहे. घाबरण्याचे काहीच कारण नाही. तर ही होती दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान न मिळण्याचे कारणे व त्यावरची उपाय. तर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मागणीमुळेच हे वाढीव अनुदान मिळालेले असल्यामुळे माननीय बच्चूभाऊ कडू यांचे आभार सुद्धा मानायचे आहे. व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करायचे आहे व तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवायचे आहे. व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.